आ आ आ तुलाच माझा, तुलाच माझा श्वास श्वास समजले, तुलाच माझा श्वास समजले. अन जगण्याची आस समजले तुलाच. तू भासाला जीवन म्हटले, तू भासाला भासाला जीवन म्हटले, मी जगण्याला भास समजले तुलाच माझा. तू फुलांचा घोस माझा, तू तू फुलांचा घोस माझा, घोस माझा, तू फुलांचा घोस माझा, तू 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 फुलांचा, तू फुलांचा घोस माझा, तू सुगंधी श्वास माझा, तू फुलांचा घोस माझा, तू सुगंधी श्वास माझा. मी गळा मी गळा द्यावा खुशीने, मी गळा द्यावा खुशीने, तू असा, तू असा गळफास माझा, तू फुलांचा घोस माझा, तू. छान केले, छान केले, छान केले हे सख्या, छान केले, छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू छान केले, छान केले, छान केले, छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू, नाकारले, नाकारले मज शेवटी तू छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू. वाचला वाचला ताटा तुटीचा, वाचला ताटा तुटीचा, जीव घेणा, जीव घेणा त्रास माझा, तू फुलांचा घोस माझा.
खूप सुंदर शेर आहे, बारीक शेर आहे. तू मला मला देऊ नको, तू मला देऊ नको, तू मला देऊ नको, जग जिंकण्याच्या भूल थापा, भूल थापा, तू मला, तू मला देऊ नको, जग जिंकण्याच्या भूल थापा. बघ इथे, बघ इथे, बघ इथे, बघ इथे मन जिंकताना, बघ इथे मन जिंकताना, संपला संपला हा श्वास माझा, तू फुलांचा घोस माझा तू. ज्या मिसऱ्यावर ही तरही गझल लिहिली गेली तो आखरी शेर म्हणून पेश करते. या जगाच्या पिंजऱ्याची काळजी मी का करावी, या जगाच्या पिंजऱ्याची काळजी मी का करावी करावी काळजी मी का करावी काळजी मी का करावी या जगाच्या पिंजऱ्याची काळजी मी का करावी. तू खुले तू खुले तू खुले आकाश माझे, तू खुले आकाश माझे, तू नवा तू नवा विश्वास माझा, तू फुलांचा घोस माझा, तू सुगंधी श्वास माझा, मी गळा द्यावा खुशीने, तू असा तू असा गळफास माझा, तू फुलांचा घोस माझा, घोस माझा, घोस माझा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.